नमस्कार, MP सेवा ट्रिक्समध्ये आपले स्वागत आहे. आता या व्हिडिओमध्ये आज आपण काही टेलिग्राम चॅनलनी कट ऑफचं प्रेडिक्शन केलेलं आहे, तर ते काय आहे तेच या व्हिडिओमध्ये आज आपण पाहू. बघा, 1 जूनला जी combine group C पार पडली त्याचा कट ऑफ प्रेडिक्शन. आता हे रॉयल MPSC म्हणून एक टेलिग्राम चॅनल आहे, यांचा कट ऑफ. आता यांनी ग्रुप बीचा कट ऑफ किती सांगितला होता, तर 60.75 सांगितलं होतं. किती? 60.75 सांगितला होता. मात्र लागला किती? 62, 62.50. म्हणजे 60.75 म्हणजे जवळपास यांनी 61 सांगितलं होता. किती? 61. आणि लागला किती? 62. म्हणजे जवळपास यांनी कट ऑफ सांगितला होता. म्हणजे यांचा कट ऑफ जो यांनी सांगितला होता त्यांच्या जवळपास म्हणजे फक्त एक दीड मार्क काय झालेला आहे, ग्रुप बीचा कट ऑफ यांनी जो सांगितला होता त्यापेक्षा फक्त 1.5 मार्क जास्त लागलेला आहे. कारण तो पेपरच खूप सोपा होता आणि त्याचा कट ऑफ प्रेडिक्शन करणं कोणालाच जमलं नाही. 60च्या वर जाणार नाही असं कोणालाच वाटलं नव्हतं, मात्र तो गेला. मात्र यांनी व्यवस्थित प्रेडिक्शन केलं होतं. तर त्यांनीच आता ग्रुप सीचं प्रेडिक्शन काय केलेलं आहे तर ते तुम्हाला दाखवतो. तर इथे पाहू शकता तुम्ही, ओपन मेलचं कट ऑफ यांनी सांगितलेलं आहे 47.50 ते 49.50. किती? 47.50 ते 49.50. म्हणजे 50च्या आतच यांनी काय केलेलं आहे, कट ऑफचं प्रेडिक्शन इथे सांगितलेलं आहे. ते पण किती किती जागे सध्या किती जागा आहेत, तर सध्या आहेत 1473 जागा. 1473 जागेसाठी हा यांनी अंदाज सांगितलेला आहे. मात्र यामध्ये 320+ जागा ॲड होण्याची शक्यता आहे, त्यामुळे हा कट ऑफ आणखी पण कमी होऊ शकतो, म्हणजे 45वर पण येऊ शकतो. त्यानंतर याच कॅटेगरीतील फिमेलचा कट ऑफ हा त्यांनी किती सांगितला आहे, तर 42.50 ते 44.50 एवढा यांनी सांगितलेला आहे. त्यानंतर आता बघा, आता आपण दुसऱ्या टेलिग्राम चॅनलचा कट ऑफ पाहू. तर हे पहा, यांनी की MPSC achievers combine group C prelim cut off. तर बघा, एक्सपेक्टेड कट ऑफ यांनी किती सांगितलं आहे, तर ओपन मेलचा सांगितलेला आहे 46 ते 49. किती? 46 ते 49. यांनी पण त्यांच्या जवळपास त्यांच्यासारखाच कट ऑफ सांगितलेला आहे 46 ते 49. आणि ओपन फिमेलचा सांगितलेला आहे 43 ते 46. किती? 43 ते 46. आणि परत खाली यापेक्षा जास्त कट ऑफ जाणार नाही असं ते ठामपणे सांगत आहेत.
म्हणजे यांनी काय केलं होतं, विद्यार्थ्यांचा सर्वे केला होता, विद्यार्थ्यांकडून यांनी मार्क मागून घेतले होते नेमकं कोणाला किती. तर आता आपल्यालाही माहिती आहे की विद्यार्थी मुद्दाम मार्केटमध्ये कट ऑफ जास्त सांगण्यासाठी विद्यार्थी उगीच त्यांना 40 जरी मार्क असले तरी ते काय म्हणतात की माझा 45 आहे, माझा 46 आहे, माझा 47 आहे. मुद्दाम मार्केट काय करतात ते वाढवून ठेवतात. तर त्याच्यावरून आपल्याला काय घेणं देणं नाही, फक्त आपल्यासाठी प्लस पॉईंट हा आहे की ग्रुप सीचा पेपरमध्ये मॅथ्स आणि रिजनिंग हे खूप टफ होतं. बघा, मॅथ्स आणि रिजनिंग काय होतं तर खूपच टफ होतं. त्यामुळे या दोन विषयांनी मॅथ्स आणि रिजनिंगने विद्यार्थ्यांना भरपूर घाम फोडलेला आहे. तसेच तुम्ही जर 2021चा कट ऑफ पाहिला असेल, 2021, तर 2021चा कट ऑफ हा 49.50 लागला होता. किती? 49.50. आणि त्यावेळी जागा किती होत्या? 1129 जागा होत्या. किती? 1129. आणि आता जागा किती आहेत? आता जागा आहेत 1473. आणि 2021च्या वेळेस 1129 होत्या, मात्र त्यावेळेस एकतर जागा कमी होत्या आणि पेपर पण सोपा होता. कळलं का? एकतर जागा बी कमी होत्या 1400, आता 1473 आहेत, त्यावेळेस 1129 होत्या. त्यावेळेस एकतर जागाही कमी होत्या आणि पेपरही खूप सोपा होता. काय होता? पेपरही खूप सोपा होता. तिथे मॅथ फक्त 15 मार्काला होतं. आता मॅथ किती मार्काला झालेला आहे? 20 मार्काला. तिथे 15 मार्काला होतं आणि त्या 15पैकी 12 मार्क, 12 तर असे होते की पाहता क्षणी सुटत होते, असे काही प्रश्नांचे उत्तर तोंडीही येत होते. मॅथ असं इतकं सोपं होतं. मात्र कालचं मॅथ हे 20 मार्काला असून त्यापैकी 8 ते 7 प्रश्न, किती? 8, हे बघा 8 पण सुटलेले नाहीत विद्यार्थ्यांना. किती? 8 पण. कारण ग्रुप बीला विद्यार्थ्यांचे तब्बल 18-18 बरोबर आलेले. किती? 18-18. आणि ग्रुप सीला 8 पण आलेले नाहीत. किती? 8 पण. म्हणजे तब्बल 10 मार्कांनी पोरं काय झालेले आहेत इथे मॅथ्स रिजनिंगमध्ये रिटर्न आलेले आहेत 10 मार्कांनी. त्यामुळे तुम्ही सांगा, जर आता तुम्ही तुमच्या मित्रांचा सर्वे करा, भरपूर असे तुमचे मित्र असतील की ज्यांचा ग्रुप बीचा कट ऑफ हा 60च्या आसपास होता आणि ग्रुप सीचा कट ऑफ हा 50 जवळ आलेला आहे. किती? त्यांचे मार्क किती? 50 जवळ आलेले आहेत. ग्रुप सीचा त्यांचे मार्क किती होते? 60च्या आसपास आणि ग्रुप सीला ते 50वर आलेले आहेत, 50वर. जर तुमच्या मित्रांचंच असं होत असेल तर मग बाकी लोकांचं का नाही होणार? तुम्ही तुमच्या मित्राहून अंदाज काढू शकता, तुमच्याहून अंदाज काढू शकता, तुमचा ग्रुप बीचा किती होता आणि ग्रुप सीचा किती आलेला आहे.
त्यामुळे कट ऑफ हा जास्त जाणार नाही. तुम्ही जर तुमचा 45 प्लस जरी असेल सध्या, किती 45 प्लस जरी असेल सध्या, 45 प्लस जरी येत असेल सध्या स्कोअर तुमचा, मग तुमची कॅटेगरी कोणती का असेना, तुमचा स्कोअर जर 45 असेल, 45 प्लस, तर बिंदास तुम्ही काय करा, मेन्सच्या तयारीला लागा, बिंदास मेन्सच्या तयारीला लागा. कारण असंही लँग्वेज जर केली तर वाया जाईल का? नाही जाणार. कारण आता सरळ सेवेच्या भरपूर जागा येणार आहेत सरळ सेवे, कारण डिसेंबरपर्यंत कंपन्यांसोबत काय केलेलं आहे, डिसेंबरपर्यंत करार आहे, त्यामुळे डिसेंबरपर्यंत भरपूर सरळ सेवाच्या जागा भरून घेणार आहेत. आणि जुलै बघा 2025ची जी ॲड आहे ती पुढच्या महिन्यात जुलैमध्ये येणारच आहे. त्यामुळे तुम्ही जर आज अभ्यास केला नाही तर तुम्हाला पुढच्या महिन्यापासून तर करावंच लागेल. त्यामुळे पुढच्या महिन्यापासून करण्यापेक्षा आताच करा ना, म्हणजे एक महिना कशाला वेस्ट घालताय तुम्ही, एक महिना कशाला वेस्ट घालताय? हा, आताच तयारी केली तर काय हरकत आहे का? जर तुम्ही आतापासून केलं नाही तर नोव्हेंबरमध्ये पण आता तुमचे जे हाल झाले तेच हाल तुमचे नोव्हेंबरमध्ये पण होणार. आता कमी स्कोर आला तर नोव्हेंबरमध्ये आणखीही कमी येऊ शकतो. त्यामुळे नोव्हेंबरचा स्कोर वाढवायचा असेल तर तुम्हाला आतापासून अभ्यासाला लागावं लागेल. तर ही होती थोडीशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.